सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर आज वार आहे रविवार. बऱ्याच ताई शॉपला व्हिजिट करणार आहे स्वामी मूर्ती आर्ट पुणे चिंचवड. तर आज स्वामींची बघा छान पूजा झाली आहे. तर खूप ताई दादा आमच्या शॉपला व्हिजिट करतात आणि दर्शनाला सुद्धा येतात. त्यामुळे बघा वटवृक्ष पादुका मी इथं प्राणप्रतिष्ठा केलेली आहे स्वामींच्या अक्कलकोटच्या. त्याचबरोबर स्वामींची वरदहस्त म्हणजे आशीर्वाद मुद्रेमध्ये मूर्ती मी इथं स्थापन केली. स्वामींसाठी बघा चांदीच्या वाटीमध्ये पाणी ठेवलेलं आहे. स्वामी पाणी ग्रहण करा. तर अशी गोडशी स्वामींची मूर्ती आणि स्वामी जिथे मी जाईल तिथे स्वामी सोबत असतात. तसंच तुम्हाला सुद्धा सर्वांना स्वामींचे भरपूर असे अनुभव तर आहेतच. आणि कसं असतं माहिती आहे का, घरी पण स्वामींची मूर्ती आहे. बऱ्याचशाच ताई म्हणतात घरी मूर्ती आहे, शॉपमध्ये मूर्ती आहे तुमच्या. तर शॉपमध्ये सुद्धा स्वामींचा आशीर्वाद किंवा स्वामींची कृपा असणं गरजेचं आहे असं म्हणण्यापेक्षा स्वामींचं फुल पडलं. स्वामी प्रत्येक क्षणी सोबत असतात बरं का, प्रत्येक क्षणी सोबत असतात. तर स्वामींची आज छान अशी पूजा झालेली आहे. त्याचबरोबर मी शॉपमध्ये श्रीयंत्रावरती कुंकुमार्चनसुद्धा केलेलं आहे तुपाचा दिवा लावून. तर श्रीयंत्राची सुद्धा कुंकुमार्चन करून इथे मी शॉपमध्ये माझ्या पूजा केलेली आहे. कारण श्रीयंत्र म्हणजे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचं आसन आहे. त्यासोबत बघा चांदीचा हा दिवा आहे आणि त्याच्यामध्ये मी शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा लावलेला आहे. थोडंसं त्याच्यामध्ये अत्तर टाकलेलं आहे कारण लक्ष्मी आकर्षित होण्यासाठी. तरी ॲपल धूपदाणी आहे, तर ह्याच्यामध्ये सुद्धा मी बघा मोगऱ्याचा धूपकोन लावलेला आहे. तुम्हाला आपल्याला धूपकोनसुद्धा मिळेल. शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा 1 तास 10 मिनिटं चालणारा दिवा. आणि हे जे निरांजन आहे हे प्युअर शुद्ध चांदीचं आहे, हे सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. त्याचबरोबर श्रीयंत्रसुद्धा अवेलेबल आहे. श्रीयंत्राची डिशसुद्धा अवेलेबल आहे छोट्या मोठ्या साईजमध्ये. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता माझ्या दुकानामध्ये शॉपमध्ये मी अष्टलक्ष्मी फ्रेम ही ठेवलेली आहे, पण आता चांदीचीसुद्धा आलेली आहे, तुम्ही बघतायच बऱ्याचदा. त्याचबरोबर हा कमळ हळदी कुंकू करंड आहे. आणि मी आजच्या सेवेसाठी बघा मोगरा अत्तर लावलेला आहे माता लक्ष्मी. आता विष्णूंना केवडा आणि मोगरा अत्तर प्रिय आहे, त्यामुळे केवडा किंवा मोगरा अत्तर श्रीयंत्राला तुम्ही पाण्याने अभिषेक घातल्यानंतर अगोदर अत्तर लावायचं आहे. तर मी मोगऱ्याचं लावलेलं आहे फुलाने. त्याचबरोबर आपल्याकडं स्वामींचे वरदहस्त वस्त्र असे आहेत बरं का, घागरा टाईपमध्ये, म्हणजे कसं स्वामींना घालता येत नाहीत. आता स्वामींनी बघा फुल असं अलगद धरलंय आणि हलतंय ते. काहीतरी कधी कधी स्वामी शुभ संकेत देतात. आणि बऱ्याचशाच ताई आमच्या शॉपला आल्या आणि बऱ्याचशाच ताईंना स्वामींनी फुल दिले, असे बऱ्याचशाच ताईंना अनुभव आहेत, त्या ताईंनी कमेंट करा. बऱ्याचशाच ताईंनी ह्या काही 8 दिवसामध्ये तर बऱ्याचशाच ताईंनी शॉपला व्हिजिट दिली. बऱ्याच ह्या काही दिवसामध्ये मार्गशीर्ष पूजा साहित्यसुद्धा खरेदी केलं, स्वामींचं दर्शन घेतलं आणि त्यांना खूप छान असे अनुभवसुद्धा आलेले आहेत. आता बऱ्याचशाच ताईंना मला कमळगट्टा माळेबद्दल बऱ्याचशाचदा विचारतात. तर बघा ही आपल्याकडली कमळगट्टा माळ आहे बरं का.
कसं असतं माता लक्ष्मीला आता काही काही कमळगट्टा माळ तुम्हाला सगळी चांगली मिळेल असं नसतं, कारण हे अगदी मॅन्युफॅक्चरमधनं एकदम बनवून एक 3-4 हजार येतात, तर थोडंफार त्याला असं कलर वगैरे गेलेला असतो. तर बघा ही मी माळ घालणार आहे कमळगट्ट्याची श्रीयंत्रावरती. तर तुम्ही बघू शकता ह्याला तूप लावायचं आहे गाईचं. आणि 108 मण्याची कमळगट्टा माळ का घालावी, कारण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला कमळ प्रिय आहे, त्याच्यामुळे 108 कमळाच्या मण्याची कमळगट्ट्याची माळ श्रीयंत्राला घालायची असते, कारण 108 कमळ आता मिळणं शक्य नाही आहे. जिथं तुम्ही शॉप असेल, तुमचा व्यवसाय असेल, तिथं तुम्ही प्राणप्रतिष्ठा श्रीयंत्राची करू शकता. तर अशी सुंदर अशी पूजा झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि येणारा भक्तवर्ग जो आमच्या शॉपला व्हिजिट देतात, पूजा साहित्य खरेदी करतात, त्यांसाठी मंत्रपुष्पांजली असते, कारण स्वामींना ते फुलं वगैरे ठेवतात. आणि स्वामींच्या लीला तर सर्वांनाच बघायला मिळतात, कारण कसं आहे, स्वामींची भक्ती ही अंधश्रद्धा नसून ही डोळस भक्ती आहे. आणि जो स्वामींना मनापासून पूजतो, भजतो, मानतो त्यांना स्वामींच्या लीला, स्वामींचे अनुभव येतात. त्यामुळे बघा समाजामध्ये दोन्ही प्रकारची लोकं असतात की ज्यांचा देवावरती खूप विश्वास असतो आणि जे देवाला मानत नसतात. पण कसं असतं माहिती आहे का, माझ्या भाषेमध्ये मी एकच सांगेल की देवाने त्याचा स्वीकार त्याच्या सेवेसाठी करावा लागतो आणि भगवंताची इच्छा असल्याशिवाय आपण त्या सेवा मार्गामध्ये कधीच जात नाही. आणि ही कोल्हापूरची महालक्ष्मी देवी आहे जी की बघा सर्वांच्या पाठीशी असते. ह्यांच्या कृपेने, ह्यांच्या साक्षीने आणि ह्यांच्या साक्षात्काराने, दृष्टांताने सर्वांना धनलक्ष्मी कुंचन सेवेचा अनुभव येतोय. आता कालच एक ताई शॉपला आल्या होत्या, त्यांचाच अनुभव मी सांगितला होता, 1 लाख व्ह्यू गेलेले आहेत त्या व्हिडिओला. तर त्या पुन्हा येणार आहेत, त्यांचा अनुभव आपण रेकॉर्ड करणार आहोत, कारण त्यांच्या खिशामध्ये एकही रुपया नसताना धनलक्ष्मी कुंचन सेवेने अचानक त्यांचं 80 लाखाचं घर झालं वाकडसारख्या सिटीमध्ये, पुण्यामध्ये. आणि त्यांचा स्वतःचा हा खूप मोठा अनुभव आहे बरं का. तर त्या ताई 2-3 दिवसामध्ये येणार आहेत, त्यांच्या स्वतःच्या तोंडातून तुम्हाला तो अनुभव ऐकायला मिळेल, कारण प्रत्येक सेवा ही आपल्या सगळ्यांच्या स्वानुभवातली असते. आणि तुम्ही पॅरेट फ्रेमचं महत्त्व तर बघितलेलंच आहे. ही मनी मॅग्नेट पॅरेट फ्रेम आहे. मनी मॅग्नेट पॅरेट फ्रेम आणि हा दगड, ह्याचं महत्त्व काय आहे की हे लक्ष्मी आकर्षित करतो आणि लक्ष्मी आकर्षित करून तुम्हाला छान असं तुमच्या बिझनेससाठी, व्यवसायासाठी, नोकरीसाठी खूप चांगला रिझल्ट मिळतो. आता मनी मॅग्नेटमध्ये पॅरेट पण आहे आणि गायत्री मंत्र पण आहे, तर त्याचं विशेष महत्त्व किंवा विशेष ती सेवा किंवा विशेष ही प्रचिती असते. गायत्री मंत्र प्रत्येक आजारावरती, प्रत्येक दुःखावरती, प्रत्येक संकटावरती काम करतो. तर हा गायत्री मंत्र आपण असा बोलत नाही घरामध्ये, कारण गायत्री मंत्राची फलश्रुती खूप चांगली आहे. तुमची कोणतीही मनोकामना, कोणतीही इच्छा अपूर्ण राहत नाही ह्या गायत्री मंत्राच्या सेवेने आणि गायत्री मंत्राचा प्रभाव आपल्या घरावरती, त्याचा औरासुद्धा राहतो. तर कसं आहे, आपण हे उत्तर कोपऱ्यामध्ये उत्तर जो कॉर्नर आहे तिथे ती गायत्री मंत्राची फ्रेम ठेवायची. क्लिनिक असो, ऑफिस असो, व्यवसाय असो, उद्योग असो, ब्युटी पार्लर असो, कोणत्याही व्यवसायामध्ये तुम्ही मनी मॅग्नेट पॅरेट फ्रेम आणि गायत्री मंत्र ठेवू शकता. त्यासोबत बघा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा, जसा की मी हा लावलेला आहे, हा दिवा तुम्हाला तिथं पॅरेट फ्रेमच्या जवळ लावायचा आहे. 1 तास 10 मिनिटं चालणारा. चांदीचं निरांजन घ्या अथवा पितळेचं घ्या आणि तुम्हाला त्याला ॲक्टिवेट, त्याला अफर्मेशन द्यायचे आहे. फक्त पहिल्यांदा गायत्री मंत्राचं पठण 11 वेळा किंवा 108 वेळा करायचं आहे. त्याच्यानंतर त्याला सांगायचं आहे माझा व्यवसाय जो आहे तो 50,000चा आहे, तो लाख रुपये झाला झाला म्हणायचं. म्हणजे त्या दिशेने तो पॅराईट दगड जो आहे, जो मनी मॅग्नेट आहे, तुम्ही जे सांगाल ते करणार. तेव्हा तुम्हाला त्याला रोज अफर्मेशन म्हणजे तुम्हाला रोज त्याला सांगायचं आहे. त्याचबरोबर बघा चांगल्या प्रकारे उत्तम प्रकारे काम करतो बरं का मनी मॅग्नेट पॅराईट स्टोनसुद्धा आणि फ्रेमसुद्धा. पण फ्रेम आणि पॅराईट हे दोन्हीची सेवा वेगळी आहे, कारण कसं आहे गायत्री मंत्राची उपासना करायची आहे, त्यासोबत मनी मॅग्नेट फ्रेमला सुद्धा तुम्हाला ॲक्टिवेट करायचं आहे रोजच्या रोज. आणि जे मनी मॅग्नेट फ्रेम आहे त्याच्यामध्ये असे पैसे भरपूर ठेवायचे आहेत बरं का, हे बघू शकता. त्यासोबत बघा हा जो झुबो कॉईनबद्दल मला बऱ्याचशाच ताईंनी विचारला, हा झिबो कॉईन आहे. तर हा जो कॉईन आहे हा आपला लकी अंक आहे आपल्या बिझनेससाठी. आपला बिझनेस कधीही बंद पडत नाही. ह्याच्या पाठीमागे बघा असा सिम्बॉलसुद्धा आहे आणि ह्याच्या ॲक्टिवेट करण्याने आपला बिझनेस खूप ग्रो होतो आणि ह्याचे खूप सगळे चांगले अनुभव बऱ्याचशाच ताईंना आहे. ब्युटी पार्लरमधल्या ताई असतील, कपड्याचा व्यवसाय म्हणजे भरपूर ताईंनी आपल्याकडून ही सेवा घेतली आणि त्या सेवेचे खूप ताईंना खूप चांगले असे रिझल्ट आहेत. त्यासोबत बघा धनलक्ष्मी कुंचन. आता हा कुंचन जो आहे तो बऱ्याचशाच ताई शॉपवरती येऊन माझ्या हातून विधिवत पूजा करून घेऊन जातात. तर आपल्याकडला कुंचन जो आहे तो बेस्ट क्वालिटीचा आहे बरं का. आज पण 2 ताई येणार आहेत कात्रजवरून आणि वारजेवरून ताई येणार आहेत कुंचन सेवा घ्यायला. त्याचबरोबर म्हणजे कोल्हापूर, मुंबई, सातारा, लातूरमधून सुद्धा बऱ्याचशाच ताई आपल्याकडे येऊन गेल्या. तर हा विधिवत मी पूजा करून देणारच आहे. त्याचबरोबर बघा आपल्याला जो चांदीचा दिवा मिळतो तो तुम्हाला मी दाखवणार आहे. तर बऱ्याचशाच ताईंनी मला ह्या पादुकाबद्दल पण विचारलं, तर ह्या पादुका ज्या आहेत त्या अक्कलकोटमध्ये मला मिळालेल्या आहेत बरं का. म्हणजे तिथे एक पुजारी आहेत, त्यांच्या घरी आम्ही थांबलो होतो जेव्हा पहिल्यांदा अक्कलकोटला आम्ही गेलो होतो तेव्हा. तर त्यांनी या पादुका वटवृक्षाच्या त्रिपुरा पौर्णिमेला पाठवलेल्या आहेत आम्हाला. आणि ह्या मोठ्या आहेत बरं का सगळ्यात. आता बऱ्याच ताई म्हणतात तिथं मिळतं ओरिजिनल आहेत की कशा आहेत, पण मी एकच सांगेल, कारण कसं असतं माहिती आहे का, ओरिजिनल आणि भरपूर काही तुमच्या मनामध्ये किंतु परंतु, पण देव कधी ओरिजिनल किंवा नकली नसतो. तुमची भक्ती प्रामाणिक आणि श्रद्धा असायला पाहिजे. आणि कसं असतं माहिती आहे का, तुम्ही स्वतः जरी कोणत्या जरी झाडाचे बनवून जरी घेतल्या, तुमच्याकडे औदुंबरचं झाड असतं तर त्याच्यामध्ये म्हणजे तुमच्या पूजेने त्या सेवेमध्ये भरपूरशा काही गोष्टी येतात आणि सेवेमुळेच त्याच्यामध्ये एक पॉझिटिव्हिटी सगळं. आता स्वामींच्या ज्या पादुका आहेत ह्याच्यावरती डोकं जरी ठेवलं रोज तरी असं वेगळंच फिलिंग किंवा वेगळंच काहीतरी वाटतं. असा कोणाकोणाला अनुभव आहे कमेंटमध्ये नक्की मला सांगा. आता स्वामींनी बघा हे फुलं अगदी अलगद हातामध्ये, पान हातामध्ये धरले, तुम्ही बघू शकता. म्हणजे अशा स्वामींच्या लीला प्रचिती भरपूरदा येते बघा. फक्त पानावरती ते फुल अवलंबून आहे आणि स्वामी <laughs> सोडायला तयार नाहीयेत. आणि चांदीच्या ग्लासमध्ये स्वामींना पाणी ठेवलंय, तर चांदीचा ग्लाससुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे.
स्वामींचं जे जे पूजा साहित्य, वस्त्र, त्याचबरोबर margshirshimukut, हळदी कुंकू वाण सुद्धा आपल्याकडे मिळेल. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. तर 1 तास 10 मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा. आता आज गर्दी आहे शॉपला, कारण संडे आहे, तुम्हाला व्हिडिओ बघायलाच मिळतील. बऱ्याचशाच त्यांना व्हिडिओ करायचे असतात. तर हे जे श्रीयंत्र आहे त्याच्यामध्ये श्रीयंत्र आणि महामृत्युंजय मंत्रसुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. तर महामृत्युंजय मंत्र जे आहे ते 1.5 इंचाचं आहे. बऱ्याचशाच त्यांना महामृत्युंजय रुद्रयंत्र हवं असतं, तर हे सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी मेसेज करा. महामृत्युंजय मंत्र, रुद्रयंत्र असं म्हणतात. बऱ्याचशाच ताईंना ही सेवा दिलेली असते, कारण कधी कधी बघा अपघाताची, मृत्यूची भीती वाटते किंवा जास्त घरामध्ये धूम्रपान, मद्यपान होतं, तेव्हा ह्याच्या तीर्थाने खूप चांगले रिझल्टसुद्धा तुम्हाला बघायला मिळतात. त्याच बघा व्यापार वृद्धी यंत्रसुद्धा भरपूर ताई मला मागत होत्या. तर कसं आहे, व्यापार वृद्धी यंत्रसुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. ज्या ताईंना व्यापार वृद्धी यंत्र हवं त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच बघा श्रीयंत्र, आता ज्या ताईंचं बुकिंगचं आहे त्याच्यावरती आज संडे आहे, विधिवत कुंकुमार्चन होणार आहे आणि तुम्हालाही चांगले रिझल्ट यावे. आणि प्रत्येक सेवा करून पूजा करून दिलेलं पूजा साहित्याची अनुभव येत नाही तसं नाही, प्रत्येकाला काही ना काहीतरी अनुभव चांगले येतात. तरी आपल्याकडलं श्रीयंत्र आहे, खूप सुंदर क्वालिटीचं आहे, तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर बघू शकता हे सुंदर असं बघा कुबेर यंत्र आहे, कुबेर यंत्र आहे, खूप सुंदर क्वालिटीचं हे कुबेर यंत्र आपल्याला अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी मेसेज करा. छोट्या साईजमध्ये आणि मोठ्या साईजमध्ये दोन्ही साईजमध्ये बघा हे कुबेर यंत्र अवेलेबल आहे. तुम्हाला जे हवं अगदी तुम्ही ते ऑर्डर करू शकता. महामृत्युंजय यंत्र सुद्धा बघा मोठ्या साईजमध्ये छोट्या साईजमध्ये अवेलेबल आहे. जे हवं ते तुम्ही ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा सुंदर असं बघा हे श्रीयंत्र आहे जे मोठ्या साईजमध्ये, तर जे माझं आहे ते एकदम छोट्या साईजमध्ये आहे आणि मला 3.5 वर्ष झाले हे श्रीयंत्र घेऊन त्याची सेवा करून. तर मला माझ्या आयुष्यामध्ये खूप चांगले रिझल्ट आलेले आहेत. काही नाही पण तुम्ही 11 वेळा माता लक्ष्मीचा मंत्र, श्रीसूक्त किंवा तुम्हाला जशी सेवा जमेल तशी करा. कारण कसं असतं, भरपूर सेवा घडत का नाहीत, कारण हा नियम आहे तो आहे, पण नियम आपल्या मनाचा असायला पाहिजे, आपल्या मनामधून प्रामाणिक भक्ती असायला पाहिजे. तर बघा मी रोज ह्याच्यावरती 11 वेळा श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करते आणि शुक्रवारी मंगळवारी 108 वेळा करते. माझा जो मंत्र आहे जो सिद्ध झालेला आहे, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते, ह्या मंत्राच्या पठणाने मी ह्याच्यावरती कुंकुमार्चन करते आणि मला त्याचे खूप चांगले रिझल्टसुद्धा आलेले आहेत. आणि त्याच्यानंतर ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः ह्या मंत्रातसुद्धा मी पठण करते. तसं बघा कमळगट्टाची माळसुद्धा आपल्याला उपलब्ध आहे. ज्या ताईंना जे जे हवं त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करा. तसंच बघा गाई वस्त्राची अशी मूर्तीसुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. आता ज्याच्याबद्दल मी जो तुपाचा दिवा लावलेला आहे 1 तास 10 मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा डब्बा, तो सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. बऱ्याचशाच ताईंना हवा असतो. तर बघा अगदी पेढ्यासारख्या दिसणाऱ्या पण पेढा नसणाऱ्या शुद्ध प्युअर गाईच्या तुपाच्या वाती, ज्या की 1 तास 10 मिनिटं बरोबर चालतात आणि शुद्ध प्युअर गाईच्या तुपाच्या हे वाती आहेत बरं का. आपल्याकडे ओरिजिनल वाती मिळतात. तर बघा महालक्ष्मी शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवे, महालक्ष्मी तुपाचे दिवे, महालक्ष्मी जिथे जिथे साक्षात लक्ष्मी वसे तिथे, आणि माझा मूळ मंत्र जो सिद्ध झालाय सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके. तर आपल्याला बघा 1 तास 10 मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा डब्बा सुद्धा मिळतो. त्याचबरोबर बघा छोटा सुद्धा डब्बा आहे तुपाचा, जो छोटा आहे तो अर्धा तास चालतो बरं का, कारण ह्याच्यामध्ये 30 वाती आहेत आणि ह्याच्यामध्ये एकूण 50 वाती आहेत. शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा डब्बा हा सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि हे चांदीचे निरांजन तुम्ही जे बघताय ते सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ॲपलची धूपदाणी अवेलेबल आहे. छोटे गजांत लक्ष्मी सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. आता बऱ्याचशा ताई तुम्ही ते कोणता गंध वापरता, केमिकल फ्री असणारा बघा आपल्याकडला हा अष्टगंध आहे, ह्याच्यामध्ये कोणतंही केमिकल नाही आणि केशर चंदन अष्टगंध आहे. तुम्ही हा सुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता. क्वालिटी एक नंबर आहे आपल्याकडल्या अष्टगंधाची. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. स्वामीने फुल टाकलं ना कृष्णा, हे बघ कधीच हातात धरले, तो आल्यावर टाकलं. हे बघा स्वामीने फुल आमच्या टाकलेलं आहे आणि बऱ्याचदा त्यांनी फक्त त्या पानावरती फुल धरलं, तुम्ही तर बघितलं होतं. तर असे स्वामींच्या लीला प्रचिती अनुभव खूप आहेत, फक्त वेळ नसल्यामुळे तुमच्याशी अनुभव मला शेअर करता येत नाही आहे, पण अनुभव स्वामींचे भरपूर आहेत आणि तुम्हाला स्वामी मूर्ती आर्ट चॅनलवरती बघायला मिळतील. तर स्वामी मूर्ती आर्ट चॅनल हे आपलंच आहे. स्वामी मूर्ती आर्ट आपलं पेज आहे इन्स्टाला, त्याला पण लाईक करा, फॉलो करा. त्याचबरोबर swamimurtiart.com ही आपली ई-कॉमर्स वेबसाईट आहे, त्यालासुद्धा तुम्ही जाऊन एकदा व्हिजिट करा. त्याच्यावर सुद्धा भरपूरसं पूजा साहित्य तुम्ही अगदी परचेस करू शकता. तर अशी सुंदरशी शॉपमधली आमच्या पूजा आहे, कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर ज्या ताईंना शॉपला व्हिजिट करायची आहे, आपलं शॉप पुण्यामध्ये आहे चिंचवड गावामध्ये, तर तुम्ही व्हिजिट करू शकता आणि पूजा साहित्यसुद्धा खरेदी करू शकता. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि धन्यवाद.